प्रेस मीडिया लाईव्हच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त राष्ट्रीय पुरस्काराचं आयोजन करण्यात आलं होतं. हा कार्यक्रम माजी नगरसेवक अय्युब शेख यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला. एकूण 60 मान्यवरांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. आपल्या अध्यक्षीय भाषणात ॲडव्होकेट अय्युब शेख यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना ते म्हणाले की प्रेस मीडिया लाईव्हचे उल्लेखनीय असून ते पत्रकारितेच्या माध्यमातून पुरस्कार देऊन त्यांना प्रोत्साहित करण्याचं काम करतात. हे काम तितकं सोपं नाही. खरोखरच मेहबूब सर्जे खान यांचं काम कौतुकास्पद आहे. त्यांच्या कार्याला माझा सलाम. या कार्यक्रमाचं आयोजन प्रेस मीडिया लाईव्हचे मुख्य संपादक मेहबूब सर्जे खान यांनी केलं. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे सिने अभिनेत्री पद्मजा खटावकर, कोल्हापूर मुस्लिम बोर्डचे कादरभाई मलबारी, शांताई ट्रस्टचे अध्यक्ष बापूसाहेब कांबळे, मुख्य संघटक महाराष्ट्र राज्य रिपाई सचिन खरात गट, संपादक रविराज आयवळे, पत्रकार फिरोज मुल्ला आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी फिरोज मुल्ला, संपादक रविराज आयवळे, सुभाष भिके, कादर मलबारी, मोहम्मद रफिक मांगुरे, संपादक मेहबूब सर्जे खान यांनी मनोगत व्यक्त केली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पत्रकार मिलिंद देशपांडे यांनी केलं. पाहुण्यांचं स्वागत सौ प्रमोदिनी माने यांनी केलं. या कार्यक्रमासाठी विशेष परिश्रम पुणे एक्सप्रेसचे पश्चिम महाराष्ट्र संपादक श्रीकांत कांबळे, प्रेस मीडिया लाईव्हच्या पश्चिम महाराष्ट्र संपादिका सौ प्रमोदिनी माने, जाहिरात प्रतिनिधी सौ अनिता पाटील, कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी कांबळे यांनी केलं. शेवटी आभार प्रेस मीडिया लाईव्हचे संपादक मेहबूब सर्जे खान यांनी मानले. कोल्हापूर प्रतिनिधी, Marathi S News.